नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. यंदाच्या नवरात्रीचे 9 रंग कोणते, 9 माळा कोणत्या आणि देवीला 9 दिवस कोणता नैवेद्य दाखवावा याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. यंदाच्या नवरात्रीचं वैशिष्ट्य हे आहे की नवरात्र यंदा 10 दिवस आहे. एक जी तिथी आहे तृतीया तिथीची वृद्धी यंदा झालेली आहे आणि त्यामुळे एक दिवस जास्त आलेला आहे. याबद्दलही जाणून घेऊया. सुरुवात करूया नवरात्रीच्या 9 रंगांपासून. 22 सप्टेंबरला घटस्थापना आहे. 22 सप्टेंबरपासून नवरात्राची सुरुवात होते आणि त्या दिवशीचा रंग असणार आहे पांढरा रंग. 23 सप्टेंबर मंगळवारी आहे लाल रंग. 24 सप्टेंबर बुधवारी आहे निळा रंग. 25 सप्टेंबर गुरुवारी आहे पिवळा रंग. 26 सप्टेंबर शुक्रवारी आहे हिरवा रंग. 27 सप्टेंबर शनिवारी आहे राखाडी रंग. 28 सप्टेंबर रविवारी आहे केशरी रंग. 29 सप्टेंबर सोमवारी आहे मोरपंखी रंग आणि 30 सप्टेंबर मंगळवारी आहे गुलाबी रंग. आता जाणून घेऊया नवरात्रीच्या 9 माळांविषयी. पहिली माळ असते शेवंतीची किंवा सोनचाफासारख्या पिवळ्या फुलांची. दुसऱ्या माळेला अनंत, मोगरा, चमेली यांसारख्या पांढऱ्या फुलांची माळ अर्पण केली जाते. तिसरी माळ निळी फुलं म्हणजे गोकर्णीची किंवा कृष्ण कमळाची निळ्या फुलांची माळ असते. तिसऱ्या माळेला अर्पण केली जाते. चौथी माळ केशरी किंवा भगवी फुलं, अबोली, तेडा, अशोक किंवा तिळाची फुलं. पाचव्या माळेला बेल किंवा लाल फुलं वाहतात. सहावी माळ कर्दळीच्या फुलांची माळ असते. सातव्या माळेला झेंडू किंवा नारंगीची फुलं असतात. आठव्या माळेला तांबडी फुलं, कमळ, जास्वंद, कणेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळ असते आणि नवव्या माळेला कुंकुमार्चन केलं जातं. नवरात्रीची सुरुवात होते तो दिवस असतो शैलपुत्री देवीचा. नवरात्रीची सुरुवात शैलपुत्रीच्या पूजेने होते. शैलपुत्री मातेला पर्वताची कन्या म्हणून ओळखलं जातं, कारण संस्कृतमध्ये कन्या म्हणजे पुत्री आणि पर्वत म्हणजे शैल. शैलपुत्री पर्वताची कन्या ही नंदी नावाच्या पांढऱ्या बैलावर स्वार होते आणि तिच्या हातात एक त्रिशूल आणि दुसऱ्या हातात कमळ आहे.
या दिवशी भक्त शैलपुत्री देवीला शुद्ध तुपात बनवलेले पदार्थ अर्पण करतात. शुद्ध तुपात बनवलेल्याच पदार्थांचा नैवेद्य देवीला दाखवला जातो. निरोगी आयुष्यासाठी आईची पूजा केली जाते. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते, ज्याला भक्ती आणि तपश्चर्येची जननी म्हणून ओळखलं जातं. तिच्या आशीर्वादासाठी साखरेचे आणि पांढरे पदार्थ अर्पण केले जातात. पार्वतीने जेव्हा भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी अनेक वर्ष तपश्चर्या केली होती, तेव्हा तिचं रूप ब्रह्मचारिणीचं रूप. तिच्या उजव्या हातात जपमाळ आहे आणि डाव्या हातात कमंडलू आहे. पांढरी वस्त्र तिने नेसलेली आहे. तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटेची पूजा केली जाते. राक्षसांचा नाश करणारी म्हणून तिला ओळखलं जातं. तिला 10 हात आहे. त्यापैकी 9 हातात त्रिशूळ, गदा, धनुष्य, कमळ, तलवार, घंटा इत्यादी अस्त्रशस्त्र आहेत. एक पाण्याचे भांडे आहे आणि एक हात तिच्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी अभयमुद्रेत आहे. तिच्या कपाळावर अर्धचंद्र आहे, म्हणून तिला चंद्रघंटा म्हणतात. ती वाघावर स्वार होते आणि तिला भक्त खीर अर्पण करतात. चंद्रघंटा मातेला खीर अर्पण केल्यास सर्व दुःख दूर होतात. नवरात्रीची चौथी माळ असते कुष्मांडा देवीची, जिने तिच्या दिव्य हस्ताने जग निर्माण केलं असं म्हटलं जातं. तिला 8 हात असून ती सिंहासनावर स्वार होते. भक्त तिला गोडाचा नैवेद्य दाखवतात. यामध्ये मालपुवा असेल किंवा इतर गोड पदार्थ असेल, गोड पदार्थांचा नैवेद्य या कुष्मांडा देवीला दाखवला जातो. त्यानंतर पंचमीला असते देवी स्कंदमातेची पूजा. मातृत्व आणि मातृत्वाची ओळख देणारी देवी देवी स्कंदमाता नवरात्रीच्या पाचव्या दिवशी तिच्या भक्तांद्वारे पूजली जाते. तिला 4 हात आहेत. त्यापैकी 2 हातांनी कमळ धारण केलं आहे आणि इतर 2 हातांमध्ये पवित्र कमंडलू आणि घंटा आहे. स्कंद म्हणजेच भगवान कार्तिकेय. भगवान कार्तिकेयांची आई. भगवान कार्तिकेयांना तिने आपल्या मांडीवर घेतलेला आहे, म्हणून तिला स्कंदमाता म्हणतात. नवरात्रीच्या 6व्या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. कात्यायनी देवी आई जगदंबेच्या योद्धा रूपांपैकी एक आहे. तिला 4 हात आहेत, ज्यात तलवार, ढाल, कमळ आणि त्रिशूळ आहे आणि ती सिंहासनावर स्वार होते. भाविक देवीला मध अर्पण करून तिची पूजा करतात. सातव्या दिवशी कालरात्री देवीची पूजा केली जाते. नवरात्रीचा सातवा दिवस हा देवीच्या सर्वात उग्र रूपाची पूजा करण्याचा असतो.
त्याच रूपाला कालरात्री म्हणतात, ज्याला काली म्हणूनही ओळखलं जातं. जिनं शुंभ निशुंभ या राक्षसांना मारण्यासाठी उग्र स्वरूप धारण केलं ती कालरात्री देवी. ही देवी गाढवावर स्वार होते. तिला नैवेद्य म्हणून गुळापासून बनवलेले पदार्थ अर्पण केले जातात. आठवा दिवस असतो देवी महागौरीचा. महागौरीला भाविक नारळ अर्पण करतात किंवा नारळापासून बनवलेले पदार्थ अर्पण करतात. त्यानंतर नवरात्रीच्या शेवटचा दिवस असतो देवी सिद्धदात्रीचा. देवी सिद्धिदात्री ही कमळावर विराजमान असलेली आई जगदंबेचं शेवटचं रूप आहे. धन्यवाद.